मित्रांनो नमस्कार. आजच्या दिवसभरातील बातमी आणि शिंदेगटातील खासदार आणि आमदाराची डोकेदुखी वाढवणारी बातमी आहे. भारतीय जनता पक्षाने अखेर डाव खेळला आणि शिंदेगट त्यात अडकत गेला. मुख्यमंत्रीपद जरी मुख्यमंत्री Eknath Shinde यांना दिलं असेल तरी ते तात्पुरतंच आहे असं दिसतंय. भारतीय जनता पक्षाचा डोळ्यासमोर केवळ लोकसभा निवडणूक होती, म्हणूनच Shivsena फोडली आणि राष्ट्रवादीही फोडली. भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या जीवावरती राज्यामध्ये जास्तीत जास्त खासदार निवडून आणणे शक्य नव्हतं, हा त्यांचा सर्वे अंतर्गत होता. त्यामुळेच आता भारतीय जनता पक्षाने हा खेळ खेळला. मात्र यात शिंदेगट पुरता अडकलाय. ज्या शिंदेगटाला सर्वात मोठी साथ दिली खासदार आणि आमदारांनी, त्यांच्यामुळे पक्ष मिळाला, त्याच खासदाराला आता तिकीट मागण्यासाठी शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन रोज मुख्यमंत्री यांच्या बंगल्यावरती ठाण मांडावे लागत आहे. शिंदे गटात आलो तेव्हा मला आश्वासन वेगळं दिलं होतं आणि उध्दव ठाकरे यांची चूक नसताना आम्ही त्यांची साथ सोडली, हीच आमची चूक झाली की काय? उध्दव ठाकरे यांच्या कारकिर्दीत दोन वेळेस खासदार झालो, मात्र आता माझ्याच मतदारसंघात तिसऱ्यांचा डोळा आहे आणि नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांचे शब्द आहेत. मित्रांनो, या ठिकाणी राष्ट्रवादीला तिकीट देऊन मराठा समाजाविरुद्ध जो आक्रोश आहे आणि ओबीसीचा फायदा भारतीय जनता पक्षाला घ्यायचा आहे, त्यामुळे छगन भुजबळ यांना तिकीट जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. शिंदेगटाचे विद्यमान खासदारांना हा एक मोठा धक्का मानला जातोय.